महाराष्ट्र राज्य कामगार संघटनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय जात नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा.
मला बऱ्याच जणांना माझी ओळख आहेच, तरी सांगतो, मी रामदास वाघचौडे, खातगुण. आपल्याला उपोषण घ्यासाठी बऱ्याच दिवस सगळ्यांचा प्रयत्न चालू होतो, आज घेऊ उद्या घेऊ. बरीच जण म्हणायची नको, कशाला काय करायचे, होईल की जाईल की. पण तुम्हाला आज सांगतो, सगळ्यांनी आपण अन्याय सहन केल्यामुळे अन्याय आपल्यावर झालाय, की तुम्ही मान्य करा. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काल फोन आला एक वाईमधून, काय सांगितलं, अहो तुमचे कर्मचारी पैसे भरत नाहीत, 8 दिवस राहिले तुमच्याकडे, म्हणजे भरायला लावा पैसे. 8 दिवस कर्मचाऱ्याकडे राहिल्या राहिल्या लगेच फोन केला अण्णासाहेबांनी, तुमची युनियन अशीच काम करते का? आपले बरेच पदाधिकारी म्हणजे अण्णासाहेब चांगले आहेत, अण्णासाहेब चांगले होते तर त्याचा PF का भरला गेला नाही? आज 3 वर्ष झालं त्या व्यक्तीचा PF भरला गेला नाही, विशेष भत्ते दिलं जात नाहीत. तुम्ही पदाधिकारी म्हणून जर न्याय देऊ शकत नसला तर आपण पदाधिकारी म्हणून न्याय देऊ शकतो का? तरच काम करा, अन्यथा काम करणं आपल्यासाठी तुम्हाला माहीत नाही. बऱ्याच जणांना 70-70 80-80 दिवसातून फोन करतो मी का, तर आपण जर पदाधिकारी झालो तर आपलं काम आहे त्याच्यापर्यंत न्याय पोहोचवणं. मग तो अण्णासाहेब लय चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. अरे चांगला आहे तर त्याने आजपर्यंत त्याचा का दिला नाही भत्ता? मला विचारायचे 15%, 5%, 3%, 2% त्याची टक्केवारी त्याने ठेवली का? का नाही ठेवली? मग जर तो आपलं पैसे देत नसला, तो आपले विशेष भत्ते देत नसला, तो सांगतोय नाही नाही गावाचा जरा उत्पन्न क्षमता कमी आहे. किती आहे अण्णासाहेब? 7 लाख रुपये आहे ना? 7 लाख रुपये 35% पैसे किती होतात प्रशासनाचे? आमच्यावर खर्च करायचं म्हणलं की गावात उत्पन्न कमी होतं, बरोबर आहे. त्याच वेळेस ह्यांच्या चहा पाण्याच्या खर्चाचं उत्पन्न कमी होत आहे का?
का होत नाही? कारण आम्ही आमचा हक्क मागत नाही. आणि सगळ्यांना, कर्मचाऱ्यांपेक्षा मी सांगतोय पदाधिकाऱ्यांना की तुम्ही इथून पुढं या अधिकाऱ्यांची बाजू घ्यायला. कसं असतं, हत्तीचं कातडं चालतं, सगळ्या प्राण्यांचं चालतं, पण गेंड्याचं कातडं असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मागं तुम्ही उभं राहू नका. त्याचा परिणाम आपल्या कर्मचाऱ्यांच्यावर होतोय. मला विचारायचे, काल कर्मचारी आला, 4 वर्ष झालं, त्याचा PF 1,10,000 वर आला आणि रिटायरमेंट झालेल्या कर्मचाऱ्याला 30,000 रुपये भेटतात. काय करतोय आपण? आणि त्याला पण सांगायचे, आज 29 वर्ष झालं, कुठे गेलं? 29 वर्ष झालं, ग्रामसेवक युनियन संघटनेचा पदाधिकारी आहे आणि तो ग्रामसेवक आहे, पण त्या व्यक्तीचा आजपर्यंत PFचं अकाउंट नाही उभं राहावा. आणि आपण काय म्हणतोय, देतील की करतील की अण्णासाहेब चांगले आहेत. काय होणार या व्यक्तीचं पुढं? काय होणार? काय म्हणतोय? आणि त्या गोष्टींसाठी उपोषणाला बसल्यावर आजपर्यंत कुठलंही प्रशासनाचं पत्र आलेलं नाही. अलग लक्षात, यावरून समजून घ्या, प्रशासनाला तुमची गरज नाही. आम्ही किती
तर मी या सर्व महाविद्यालयांना संबोधून दोन शब्द बोलणार आहे संघटनेसाठी. आपला सातारा जिल्हा क्रांतीचा जिल्हा आहे. कुठली ठिणगी पडली तर आपल्या सातारा जिल्ह्यात पडली. आपल्या सातारा जिल्ह्याचे ग्रामविकास मंत्री असून सुद्धा आपल्या सातारा जिल्ह्यात कर्मचाऱ्यांवर हुकुममारीची वेळ आलेली आहे. तरी या कर्मचाऱ्यांचे सर्व मागण्या मान्य होण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी एकजुटीने उभे राहून कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आज कर्मचाऱ्यांचा लढा सातारा जिल्हा परिषदेवर आहे. तरी ही जाड जाड गेंड्याचं कातडं असणारे प्रशासन ही कर्मचारी विमा उतरवण्यासाठी प्रशासनाला जाग नाही. कितीतरी कर्मचारी आपले रात्री अपवेळी पाणी पुरवठा कर्मचारी काम करतात, त्यांना बऱ्याच अडचणी येतात, कुणाला करंट लागतो, तरी सुद्धा प्रशासनाला जाग नाही की कर्मचाऱ्यांच्या हितासाठी, कर्मचाऱ्यांच्या मुलाबाळांसाठी त्या कर्मचाऱ्यांचा विमा उतरावा न्यायचंय.
मी आयुष्यमान संदीप जाधव. आज या महाराष्ट्र कामगार सेनेच्या प्राणांतिक उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यापूर्वी तो जाहीर केलेला आहे. आजच्या या आमरण उपोषणाला बसलेल्या सर्व माझ्या सहकारी मित्रांना एक मी आश्वस्त करू इच्छितो की आपल्या सर्व रास्त मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये. मरण पत्करू, परंतु मुर्दार प्रशासनाला शरण जाणार नाही, हा या ठिकाणी मी शब्द देतो. जिल्ह्यात आपल्या 5 मंत्री आहेत. मंत्री उशाशी तरी सुद्धा कामगार आमचे उपाशी आहेत. त्यांच्यावर इतकी बेकार परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पोटाची खळगी भरण्यासाठी सर्वात पहाटे उठतो तो आपला ग्रामपंचायतीचा कर्मचारी, गावच्या गाडा चालवणारे लिपिक असतील, त्यांना सहकार्य करणारे सर्व ग्रामपंचायत कर्मचारी असतील. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याची सुरुवात ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यापासून होते. अगदी ज्या आपल्या आवश्यक गरजा आहेत त्यातली सगळ्यात मूलभूत गरज अन्न, वस्त्र, निवारा, जी पाण्याची गरज आहे, त्या सर्व गोष्टी आपल्याला लागणारे दाखले, आपल्याला लागणारं स्वच्छ ग्रामपंचायतीचं कार्यालय परिसर, या सर्व बाबी ज्यांच्यापासून मिळतात तोच घटक दुर्लक्षित राहतोय. ही या जिल्ह्याची शोकांतिका आहे. पण संबंधित प्रशासनाने हे लक्षात घ्यावं, हा जिल्हा साधू संतांचा, वीर जवानांचा, महापुरुषांचा तसाच एकसंघ असणाऱ्या कामगार सेनेचा देखील आहे. त्यांच्या न्याय हक्कासाठी मी सदैव प्रयत्न करीत राहीन आणि जोवरपर्यंत मागण्या मान्य होत नाही, आता कागदी घोडे काय नाचवायचे ते आतापर्यंत नाचवून झालेले आहेत, पण मी आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता पाठिंबा दिलेलाच आहे, परंतु जर या मागण्या वेळेत मान्य नाही झाल्या तर ग्राम विकास मंत्र्यांच्या घरापासून मंत्रालयापर्यंत भीक मागो आंदोलन करून मी कामगारांच्या पगाराची सोय करेन. मग त्याची नाचक्की झाली तर त्याला प्रशासन जबाबदार असेल, एवढंच सांगतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
सविनय जय भीम. आज आम्ही केलेल्या आंदोलनाला तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती देत आहोत. प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत. तरी जर प्रशासनाने आमची दिशाभूल केली तर निश्चित स्वरूपात तीव्र ते अतितीव्र स्वरूपाचे आंदोलन यापुढे केले जाईल, हे प्रशासनाने सदैव ध्यानी ठेवावे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.